गेले पाच वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करत होती ठराविक लोक तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही मी आजही मला बोलायचं नाही आहे कारण ज्या विषयाची दूरदूर संबंध आणि ज्या विषयाची मला माहितीही नाही आहे त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही पण आज आपल्यासमोर एक महत्वाचा विषय आणतो मी आज जो हाऊसमध्ये मी विषय मांडला तो म्हणजे सगळे जे ससून डॉकच्या परिसरात अनेक आपले कोळी बांधव आहेत मत्स्य व्यवसाय करणारे पॅकेजिंग असेल फ्रीजिंग असेल ह्या सगळ्या इंडस्ट्रीमधले लोक आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी एमबीपीटी कडून एविक्शन नोटीस आलेली आहे तसं पाहायला गेलं तर हा वाद एमबीपीटी आणि एम एफ डी सीमध्ये म्हणजे महाराष्ट्र मा फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये वाद आहे पण ह्या वादामुळे आपले कोळी बांधव आणि मग अनेक तिथे लोक आहेत जे मराठी अमराठी असतील पण महाराष्ट्रात असतील मुंबईत असतील जे इथे असून हा व्यवसाय करत आहेत आणि रेव्हेन्यू हा मुंबईला मिळत आहे महाराष्ट्राला मिळत आहे त्यांना त्या जागेतून काढण्याचा प्रयत्न आता कडून होत आहे आंदोलन सुरू आहे सगळे ते रस्त्यावर आलेले आहेत पण आम्ही हाच प्रयत्न करतोय की सरकारनी राज्य सरकारनी ह्याच्यात येऊन हस्तक्षेप करून जे कोळी बांधव तिथून ज्यांना काढण्याचा प्रयत्न केला जातो सगळ्यांना तिथे न्याय द्यावा ही आमची मागणी आहे एक पुन्हा एकदा एक मिनिट एक मिंदर। मिंदर। एक, एक सालिन प्रकरणात थोडं स्पष्टीकरण हवं आहे खरंतर एसआयटीने तो अहवाल जाहीर केला होता मी त्यावेळी पण सांगितलं होतं की ज्या विषयाची संबंध नाही त्याच्यावर मी बोलत नाही आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो आज देखील माझी भूमिका हीच आहे की ज्या विषयाची माहिती नाही आणि संबंधच नाही त्याच्यावर कशाला बोलतो आपल्याकडनं हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे पुढ पुन्हा आणि आपलं म्हणणं एका तरुणीवर बलात्कार केला काईदा ही गोष्ट धक्कादायक आहे सकाळी मी देखील आपण वाचलं कारण डिलिव्हरी बॉयने एका मला वाटतं घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला की केला बलात्कार हे दुर्दैवी आहे पण तेवढंच राज्यात काय चाललंय ह्याचं हे एक उदाहरण आहे साधारणपणे आपण पाहतोय अनेक ठिकाणी असे गुन्हे नोंदवले जातात काही काही ठिकाणी नोंदवली जात नसतील माहीत नाही मला पण ह्याच्यावर कडक कारवाई ही जी अपेक्षित आहे ती बघायला मिळाली पाहिजे आणि ही आमची मागणी आहे आता तुम्ही बरोबर प्रश्नावर आलात हेच मी पुढे सांगणार होतो आपल्याला दोन तीन गोष्टी महत्वाच्या त्याच्यात धारावीमध्ये आपण पाहिलं असेल पहिली यादीमध्येच ऐंशी टक्क्याहून जास्ती लोक अपात्र केली भाजपकडून किंवा के काही ठराविक लोकांकडून प्रचार चालला होता की हे बांगलादेशी आहेत हे घुसखोर आहेत पण सगळेचे सगळे लोक ते काठेवाडी होते वर्षान वर्ष जवळपास दीडशे वर्ष ते मुंबईत त्यांचे पिढ्यान पिढ्या काम करत आलेले आहेत त्यांना आम्ही मुंबईकरच मानतो पण त्यांना पहिल्या यादीमध्ये अपात्र केलं कोणी केलं तर अदानीने केलं आता अपात्र लोकांना म्हणजे दोन हजार अकराच्या नंतरच्या लोकांना अदानीकडूनच घरं विकत घ्यायला लागणार आहेत पण दोन हजार साल ते दोन हजार अकरा साल ह्यामध्ये जी लोक त्यांच्याप्रमाणे अपात्र आहेत त्या लोकांना ते देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर देऊन बसवणार आहेत कचऱ्याकुंडीवर जाऊन बसवणार आहेत एकतर असं खरोखर होऊ शकतं का की देवणारं डम्पिंग ग्राउंड असेल किंवा कुठचंही डम्पिंग ग्राउंड असेल तुम्ही त्याच्यावर लगेच लोकांना बसू शकता का दुसरी गोष्ट म्हणजे हे देवणार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेकडून ढापून घेतल्यानंतर आपल्याला आठवत असेल मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की आता कचरा कर म्हणजेच अदानीकर हा मुंबईवर लादला जाणार आहे माझी माहिती ही आहे की ज्या कंपनीला कारण एकनाथ शिंदे भ्रष्टनाथ शिंदे दुसऱ्या दोन कंपन्यांना ज्या दोन कंपन्या एक चेन्नईची एक हैदराबादची कंपनी आहे त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते सरकार बदललं आणि आता ज्या कंपनीला हे टेंडर मिळालेलं आहे ती कंपनी देखील अदानी समूहाचीच आहे ही माझ्याकडे माहिती आलेली आहे म्हणजे एका बाजूला धारावी च्या नावावर पुनर्विकासाच्या नावावर लाखो लोकांना तुम्ही बेघर करणार मुंबईतले हजारो एकर जमिनी तुम्ही घशात घालणार आणि तिसऱ्या बाजूला मुंबईकरांवर अदानी कर कचरा कर लावून तो जो कचरा आहे जो त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वच्छ केला पाहिजे कारण जागा ढापलेली आहे त्या कचरा साफ करण्यासाठी पण तुम्ही मुंबईचेच पैसे घेणार आहात मुंबई महानगरपालिकेचे पैसे लुटणार आहात हे नक्की जे साठ आहे ते आम्ही आज एक्सपोज करत आहोत मुनगंटीवार यांनी प्रश्न उपस्थित केला की कामकाजाची पत्रिका इंग्रजीमध्ये काय छापली गेली आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, दर्जा मिळालेला असताना मुनगंटीवार साहेब खूप प्रश्न उपस्थित करत आहेत काल पण आपण पाहिलं असेल आम्ही अनेक विषयांवर काही काही ठिकाणी आज एकमत व्यक्त केलेलं आहे आणि काल मायनिंगचा विषय असेल किंवा अनेक विषय असतील पण मला वाटतं कामकाजाची पत्रिका दोन्ही भाषेत येत पण चांगले सर ते भाजपकडून असे एक आवाज येत असेल तर आम्ही स्वागत करतो आणि आमची हीच अपेक्षा होती की जो आमचा मोर्चा होणार होता असे महाराष्ट्रातले काही लोक का भाजप महाराष्ट्र महाराष्ट्रप्रेमी लोक जर असतील तर त्यांनी सोबत यावं कार्ड मला तुम्ही सांगा जे धारावी ज्या धारावीसाठी आपण पुनर्विकासाचा प्रयत्न करत आहोत अनेक लोक तिथे तुम्हाला दोन हजार दोन हजार सालापूर्वीचे दाखले मिळणार आहेत का खरोखर तुमच्या आमच्याकडे तरी असे दाखले कधी असतील का काही काही आणि आपण ज्या परिस्थितीत तो पुनर्विकास करत आहोत त्या परिस्थितीचा पूर्ण विचार करून हा पुनर्विकास झाला पाहिजे ठाणे महानगरपालिकेची भिवंडी आहे काय आहे एक मिनटं तुम्ही जे तुम्ही जे विषय घेतलेला आहात हा फार महत्वाचा आहे एक आहे मी पण थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला मी आमचे राजन विचारे साहेब त्यांच्याशी पण बोललो आता ही जी बाचाबाची किंवा मारामारी किंवा हात उचलणं झालेला आहे हा वाद मराठी अ मराठी नाहीये हा कुठच्याही भाषेचा वाद नाहीये तो व्यापारी जो होता त्यांनी कोणावर तरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी देखील हात उचलला जो दुसरा विषय जो राजन विचारे साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे त्यांनी तिकडच्या एका स्थानिक व्यक्तीला जो आमचा पदाधिकारी आहे पाच सहा लोकांनी त्याला फोन चार्जिंग मारहाण झाली ती पोलीस कंप्लेंट झाली त्याच्यावर ही बाचाबाची झालेली आहे कुठेही मराठी या मराठीचा वाद नाहीये आणि मी हे पहिलं पण स्पष्ट केलेलं आहे की आमची स्पष्टपणे भूमिका हीच आहे की अनेक लोक आज पण महाराष्ट्रात येतात जे कालपर्वाकडे आले आहेत सहा महिन्यापूर्वी आलेले आहेत ज्यांना मराठी भाषा येत नसेल त्याच्या विरुद्ध काही भूमिका नाहीये पण हिंदी सक्तीच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत राहू मराठीचा अभिमान आणि प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या मातृभाषेचा अभिमान स्वाभिमाना राखला गेलाच पाहिजे कोणी त्याचा अपमान करू नये जूला वर्षान वर्ष जो लोग राहत आते ही मुंबई प्रेमी है महाराष्ट्र प्रेमी महानगर महानगर पालिका वही मैं बात कर रहा हूँ जो राजन विचारे जी का वीडियो आया है मैंने उनसे फोन करके अभी वो अमरनाथ यात्रा में है उनसे फोन करके पूछताछ की क्या ये विषय हुआ था उन्होंने साफ तौर पे मुझे ये बताया है कि ये विषय मराठी अमराठी नहीं है महाराष्ट्र और उत्तर भारत का नहीं है ना किसी जाति का है ना किसी समाज का है बात कुछ ऐसी हुई है जिसमे पुलिस कम्प्लेन भी हुई है कि जो दो लोग हैं उसमें उन्होंने एक व्यक्ति को जो हमारे पदाधिकारी है वो उस दुकान में गए थे फोन के चार्जिंग के लिए और फोन चार्जिंग नहीं करने देगी ऐसी कुछ बात हुई उससे झगड़ा हुआ और उस व्यक्ति को वो दो लोगों ने पहले मारा फिर चार पांच लोग और आए और, और लोगों ने उनको मारा एक महिला ने उस व्यक्ति को बचाया और फिर उसी के बाद ये आगे की घटना उठी है उधर से हाथ उठा तो यहाँ से हाथ उठा है लेकिन मैं साफ तौर पर यह बताना चाहता हूँ ये वाद या मसला नहीं है कि वो उत्तर भारतीय है या किसी समाज का है ये मराठी अमराठी का झगड़ा नहीं है ये वैयक्तिक कोई झगड़ा था जो उन दोनों में था जो व्यक्ति एक दूसरे को अगर आप देखें तो उनका पहला भी क्लिप कुछ है और ये बात अभी पुलिस कंप्लेन में गई है हम किसी बात पे भी कोई भी ऐसे झगड़ों में ये हमारी कोई हाथ न लाएंगे मराठी अमराठी का वाद नहीं है और इसमें आप झगड़ा ना लीजिए मैं यही कहना चाहता हूँ मैं यही कहना चाहता हूँ ये बात हमारी भूमिका स्पष्ट है जो हमारा युद्ध जो लड़ाई है वो इसी पे है कि किसी भी भाषा की शक्ति हम पे ना हो हमारी मातृभाषा मराठी है उसका अपमान ना हो उसे अपमानित ना किया जाए लेकिन जैसे आप हो जैसे सुनिए जैसे जैसे आप हो शायद आप तीन महीने पहले या पहले आपकी पीढ़ी यहाँ आई होगी या आप अभी आए होंगे बहुत सारे लोग ऐसे भी आते हैं जो पोस्टिंग पे आते हैं बैंक में हो या कर्मचारी करके आते हो उनको मराठी नहीं आती है हमारा यही मानना है और यही कहना है कि सिर्फ जिस राज्य में जाते हो उसे अपमानित ना कीजिए उसका आदर कीजिए और आगे जाते हुए हमारा यही कहना होगा कि कोई भी कानून अपने हाथ में ना ले लेकिन अगर कोई कानून दूसरी तरफ से भी कानून हाथ में लेता है या मराठी का अपमान करता है महाराष्ट्र का अपमान करता है तो फिर बातें आगे बढ़ सकती है पाली तो तो चीड़ी। चीड़ी चीड़ी। चीड़ी। मैं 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 जो बात कर रहा हूँ वो राजन विचारी जी के वीडियो के बारे में बात कर रहा हूँ मनसे की बात मनसे से पूछू एक मिनट सॉरी हन एक मिनट एक एक लेकिन लॉ एंड ऑर्डर लॉ एंड ऑर्डर बहुत सारे अब भी मामलों में बिगड़ा जा रहा है अभी पुणे की बात आई एक डिलीवरी वाले ने आके एक महिला पे बलात्कार किया है तो यही बात है ना कि लॉ एंड ऑर्डर पूरे महाराष्ट्र में है कि नहीं है यही बात होती है और यही मैं कहना चाहता हूँ की अगर कोई दादागिरी करने की कोशिश करे तो दोनों तरफ से होगी लेकिन मेरा ये मानना है हमारे पार्टी का ये मानना है कि आज भी ये वाद जो है विवाद जो है मराठी अमराठी नहीं है और उसे ऐसा रंग ना दिया जाए निकालता ताने, ताने, ताने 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 ताने, ताने है सॉरी क्या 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 पुणे में एक अत्याचार करता है धमकी देता है वायरल कर दूंगा इतनी हिम्मत इसी वजह से आ रही है क्योंकि कानून है ये पूछने की आज वक्त आया कानून का अगर कानून का कोई डर होता तो कोई ऐसे इंसान एक महिला के घर में डिलीवरी एजेंट गंग के ना घुसता वीडियोस ना लेता और फिर उसमें बलात्कार ना करता मुझे लगता है आज यही बात है कि आज सारी राजनीति एक बाजू में और हम सारे लोग पार्टी का भेदभाव छोड़ के महाराष्ट्र में जो कानून की आज धज्जिया उड़ रही है उसे कहीं ना कहीं ठीक करने के लिए इसी विधिमंडल में साथ में आना जरूरी है रिट पिटिशन फाइल की है हाईकोर्ट में अग, सालियन फैमिली को लेके और उसके साथ एस आई टी की रिपोर्ट भी आई है जिसमें कोई भी फाउल प्ले नजर नहीं आया मैंने पहले भी कहा है कि पांच साल मेरी बदनामी की कोशिश कई लोग करते आए बहुत सारे थोड़े ही लोग हैं लेकिन यही बात है उसी समय भी मैंने कुछ नहीं कहा था आज भी कुछ नहीं कहूंगा क्योंकि जिस विषय से कोई लेना देना नहीं उसमें क्या कहें राहुल गांधी ने तीन महीन मध्य सात सत्तर ज्यादा शतक है नक्कीस प्रश्न दोन दिन तीन दिन विचार हम प्रयत्न हाच है आम लोकान समय भाजपाने जे काही जुमले करून सरकार स्वतःचं बसवलेलं आहे आज आपण पाहतोय जर आज कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली असती किंवा मदत मिळाली असती तर भाजपाला भाजपाच्या राज्यामध्ये ही परिस्थिती बघण्याची वेळ नसती आली की साडेशेत साडेसातशेहून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली महानगरपालिकेने प्रयत्न केला तो विषय आज माझ्याकडे आलेला आम्ही त्याचा उदय विचार करू उदय त्याच्यावर